कोरोचीचा पाणीपुरवठा आठ दिवस बंद राहणार आहे. कोरोचीचा जलस्वराज्य प्रकल्प रुई जॅकवेल नजीक गाळ काढण्याच्या कामासाठी व फिल्टरवरील देखभाल दुरुस्तीसाठी गावाला होणारा पाणीपुरवठा हा आठ दिवसासाठी बंद राहणार आहे. तेव्हा नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी केले आहे. कोरोची गावाला रुई बंधाऱ्यापासून पंचगंगा नदी पात्रातून पाण्याचा उपसा करून ते पाणी गावाला पुरवठा केला जातो. दरम्यान सोमवार दोन डिसेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये जॅकवेलमधील गाळ काढण्याचे काम व फिल्टरवरील देखभाल दुरुस्तीचे काम सुरू आहे. त्यासाठी या योजनेद्वारे गावाला पाणी पुरवठा होणारा आठ दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. याची दखल घेऊन गावकऱ्यांनी पाण्याचा जपून वापर करावा तसेच ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीस सहकार्य करावे असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने केले आहे.